काय आहे योजना, काय सांगाल?
विकसित भारत संकल्प यात्रा आहे.
हां.
या योजनेमध्ये केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे जनमानसापर्यंत, प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याची ही संकल्प यात्रा आहे. या संकल्पामध्ये ज्या लाभार्थ्याला पात्र लाभार्थी आहे त्याला लाभ मिळाला नाही त्याला लाभ मिळवून द्यायची ही केंद्र शासनाची योजना प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश या योजनेतनं सुरू आहे. ही ही योजनेमार्फत हे जे संदेश आहेत हे प्रत्येक गावा गावागावामध्ये प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोहोचवणे या संकल्प यात्रेचं प्रत्येक गावामध्ये जाऊन लोकांपर्यंत पाहिल्यानंतरच या गोष्टीवर विश्वास बसतो. तर तसं हे उद्दिष्ट ठेवून याप्रमाणे इथं कामकाज सुरू करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये माहितीचा प्रचार आणि योजनांची जागरूकता या योजनेमार्फत निर्माण करण्याचं एक मोठं उद्दिष्ट या योजनेतनं सफल होत आहे. तसेच प्रत्येक नागरिकाशी संवाद सुसंवाद साधायचा आहे. वैयक्तिकरित्या ज्या काही अडचणी योजनेची अंमलबजावणी करताना येत आहेत त्या अडीअडचणी समजावून घेऊन त्याच्यावरती नियोजन एकत्रितरित्या कसं करता येईल, पुढील योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे कशी करता येईल, हा मोठा संकल्प या योजनेमध्ये दिला करून घेतलेला आहे. घरकुल असेल, मोदी किसान जे आहेत प्रत्येक शेतकऱ्याच्या हातामध्ये दर साठ वर्षाच्या नंतर प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये जे अनुदान शासनामार्फत येते ते खात्यावर येत आहे. तसेच वैयक्तिक ज्या योजना आहेत त्या योजना सुद्धा प्रभावीपणे मांडण्याचं काम, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या चित्ररथामार्फत करण्यात येत आहे.
गावोगावी आपला हा जो रथ जातो याला रिस्पॉन्स कसा मिळतोय, काय सांगा?
गावोगावी या रिस्पॉ या रथाला अतिशय चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. या योजनांचे परिपत्रक जे आहेत हे लोकांपर्यंत पोहोचत आहेत, लोक वाचतायत आणि त्याप्रमाणे योजनांची मागणी ग्रामपंचायत असेल, इतर यंत्रणा असेल त्यांच्याकडे केली जाते आहे. इथं आवा कार्ड, आधार कार्डचं सुद्धा नोंदणीकरण चालू आहे. लोकांना जागेवर येऊन इथं सुविधा देण्याचं कामकाज इथं सुरू आहे.
ही योजना किती दिवस चालणार आहे?
ही योजना एकोणीस नोव्हेंबरला माननीय प्रधानमंत्रीजी यांच्या शुभ हस्ते सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री साहेब यांच्या शुभ हस्ते सुरू झालेली आहे आणि ही योजना जी आहे ती सव्वीस डिसेंबर सव्वीस जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. त्यानंतर उर्वरित पुन्हा एकदा सर्वेक्षण होईल आणि राहिलेल्या तालुके, जिल्हे, गावं जी आहेत त्यांचं पुन्हा एकदा मायक्रो प्लॅनिंग करून पुन्हा त्या गावांमध्ये पुन्हा नव्याने त्या गावांचा सगळ्या योजनांचा लाभ मिळण्यासाठी कार्यक्रम सुरू राहणार आहे.